भाजी आणायला भाजी मंडईत गेलं ना की बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपणाला पाहायला भेटतात. पण काय होतं की त्यातल्या काही भाज्या अशा असतात म्हणजे ज्या करून रानभाज्या, त्याची नावं पण माहिती नसतात आणि कशा बनवतात हे सुद्धा आपणाला माहिती नसतं. तर अशाच प्रकारची एक रानभाजी याची रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवते. तर सगळ्यात अगोदर या भाजीचं नाव तुम्हाला सांगते. तर ही चंदन बटवा नावाची भाजी आहे आणि खायला ना खूप टेस्टी लागते, त्याचबरोबर खूप अशी पौष्टिक पण आहे. यामध्ये कोणकोणते गुणधर्म आढळतात हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही भाजी ओळखायची कशी, तर याची बघा शेंड्याकडची जी पानं आहेत ना ती थोडीशी गुलाबी कलरची दिसत आहेत. तर अशा पद्धतीची ही भाजी आहे. तर आता सगळ्यात अगोदर भाजी निवडून घ्यायची. निवडताना याचे जे कोवळे देठ आहेत ते देठसुद्धा मी घेणार आहे. तर इथं बघा पाव वाटी चणा डाळ स्वच्छ निवडून धुवून पाण्यात भिजत ठेवले आणि त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भिजत ठेवलेले आहेत. भाजी पण निवडून घेतले आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे निवडताना त्याचे जे कोवळे देठ असतात त्याच्यासकट भाजी मी घेतलेली आहे. तर आता ही भाजी चांगली 2-3 वेळा पाण्याने धुवून मग बारीक अशी चिरून घेतले. पहा, भाजी पटकन शिजावी यासाठी मी कुकरमध्ये शिजवून घेते. तर चिरलेली सगळी भाजी कुकरमध्ये काढून घ्यायची. यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घालते आणि मिरच्या घालताना बघा अशा मोडून घालायच्या किंवा अशा चाकूने चिरून घातल्या बारीक तुकडे करून तरी चालतं. आणि मिरची देशी मिरची म्हणजे खूप तिखट आहे त्यामुळे मी 3च घातलेले आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालायचं यामध्ये. कुकरमध्ये शिजवून घेते त्यामुळे जास्ती पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही. तर ही जी भिजवून घेतलेली डाळ आहे तर अशी डाळ यामध्ये न घालता मी काय करणार आहे, अशीच वाटी यामध्ये ठेवते आणि असं का केलेलं आहे हे सुद्धा पुढे तुम्हाला सांगणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत भाजी चांगली मऊ शिजवून घ्यायची. तर ही जी डाळीची वाटी आहे यातले डाळ बघा चांगली मऊ शिजले आणि कुकर ठेवताना थोडीशी डाळ जरा भाजीमध्ये सांडलेली आहे, पण काय हरकत नाही. वरची वरची डाळ मी काढून घेते. भाजी शिजवताना अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी घातलेलं तरीसुद्धा बघा भाजी चांगली मऊ शिजलेली आहे. तरी भाजी आता एकदम बारीक अशी घोटून घ्यायची. तर स्मॅशरने मी घोटून घेते. माझी आजी तर काय करायची, शिजवलेली भाजी अशी परातीत ओतून घ्यायची आणि एखादा तांब्या वगैरे त्याने ती सगळी भाजी अशी घोटून घ्यायची. आणि ना भाजी बनवताना चुलीवर बनवायची, एवढी टेस्टी भाजी लागायची आणि त्यासोबत गरम गरम भाकरी, एकदम भारी अशी चव लागायची ना, कारण चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं ना खरंच खूप चवदार असतो.
आणि बऱ्याचदा बघा गरगटा भाजी वगैरे आपण बनवतो ना तेव्हा काय होतं, भाजीचं असं पाणी एका साईडला आणि घट्टसर भाजी एका बाजूला असं होतं आणि ते तसं होऊ नये यासाठी म्हणजे भाजीला चांगला दाटसरपणा येण्यासाठी एक चमचा इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. मग बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घातलं तरीही चालतं, त्यामुळे भाजी चांगली मिळून येते. तर भाजी घोटून पण झालेली आहे पाहता. यामध्ये घालायची आहे शिजवून घेतलेली चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की वाटीमध्ये सेपरेट मी का शिजवून घेतली होती, कारण भाजीमध्ये तशीच डाळ जर शिजत टाकली असती ना तर ती भाजी घोटून घेताना एकदम बारीक झाली असती. आणि भाजीमध्ये ना अशी अख्खी डाळ असलं ना की बरं वाटतं. तर आता यामध्ये कच्चे शेंगदाणे जे भिजत ठेवले होते ते सुद्धा मी घातलेले आहेत. तर आता मगाशी एक रेसिपी बनवली होती त्यामधली थोडीशी वडी राहिली आणि तीच कढई मी आता इथे यूज करते. कारण काय होतं की रेसिपी बनवायचं म्हटलं की बरीचशी भांडी पडतात आणि माझ्याकडे दुसरी ॲल्युमिनियमची नवीन कढई आहे, पण मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या होत्या की ताई त्यामध्ये तुम्ही रेसिपी बनवत जाऊ नका, कारण माझं नुकतंच हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मी एक हृदयाची पेशंट असल्यामुळे मला बऱ्याचशा अशा कमेंट येत होत्या की ती कढई तुम्ही रेसिपी बनवताना वापरू नका, म्हणजे त्या कढईमधली बनवलेली भाजी खाऊ नका. त्यामुळे मी ती कढई शक्यतो नाही वापरत. तर आता तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये सगळ्यात अगोदर घातले जिरे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि कोणत्याही प्रकारची भाजी बनवताना लसूण त्यामध्ये ठेचूनच घालायचा, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. त्यानंतर थोडीशी कच्ची कोथिंबीर अशी चिरून घातली. कोथिंबीर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, नसली तरीही चालतं, पण माझ्याकडे आहे शिल्लक त्यामुळे मी इथे घातलेले आहे. चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. एकदम मस्त अशी दणदणीत फोडणी बसले बघा. भाजी खूप अशी घट्ट वाटते, त्यामुळे थोडंसं पाणी घालावं लागेल. चंदन बटवा ही भाजी जास्त करून हिवाळ्यामध्ये भेटते आणि या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे खूप पौष्टिक असते. भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे घातलेले आहेतच, तरीसुद्धा याची चव आणखीनच वाढावी यासाठी इथे मी थोडंसं जाडसर वाटलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची तर भाजी शिजवताना घातलेली असल्यामुळे इथे मी तिखटाचा वापर आता नाही करत. आणि भाजी शिजल्यानंतर सुद्धा याचा कलर छान असा हिरवागार राहण्यासाठी पाव चमचा हळद घातलेली आहे.
आणि आता भाजी जरी पातळ दिसत असली तरी थोडीशी शिजल्यानंतर बघायला घट्टपणा किती येतोय ते. रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर फक्त 5 मिनटं याला लागतात शिजायला, जास्ती वेळ नाही शिजवायची कारण अगोदरच भाजी शिजवून घेतलेली आहे. तर व्यवस्थित चांगली भाजी शिजलेली आहे. आता गॅस मी बंद करते. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.